युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे यांनी सुद्धा जस्टिन बिबरची आज आवर्जून जाऊन भेट घेतली. ते सुद्धा बहुतेक जस्टिन बीबरचे फॅन आहेत आणि त्यांच्यावर सुद्धा बीबर फीवर सवार आहे. सगळ्यांना त्यावेळेस आठवण झाली ज्यावेळेस आदित्य ठाकरेंनी जस्टिन बिबरची ज्यावेळेस त्यांनी आज भेट घेतली त्यावेळेस सगळ्यांना आठवण झाली 1995 मध्ये ज्यावेळेस युतीचं सरकार होतं त्यावेळेस राज ठाकरे आणि त्यांच्या शिव उद्योजक सेनेनं मायकेल जॅक्सन या पॉपस्टारला भारतात आमंत्रित केलं होतं आणि त्यावेळेस स्वतः राज ठाकरे जातीनं मायकेल जॅक्सन यांच्याबरोबर होते. त्यामुळं आता ठाकरे जस्टिन भेट आणि त्यावेळेशी ठाकरे जॅक्सन भेट, सगळ्यांच्या आठवणी जागा झाल्या. मायकेल जॅक्सन त्यावेळेस राज ठाकरेंसोबत मातोश्रीवरही गेले होते बाळासाहेब ठाकरेंना भेटायला आणि यावेळेस आदित्य ठाकरेंनी वाशीच्या एका हॉटेलमध्ये 2 तास जस्टिनसोबत गप्पा मारल्या अशी एक बातमी येते.